नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाच्या हालचाली काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, तज्ज्ञांचे काय मत आहे, कापसाचे भाव कुठपर्यंत जाऊ शकतात, आणखी वाढतील का, कशा प्रकारे मागणी मिळेल, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशात यावर्षी कापूस पिकावर गुलाबी बोंडअळी प्रादुर्भाव वाढून 100 लाख गाठींचे नुकसान होणार असून सुमारे 25 कोटी ही उत्पादनाची थेट वित्तीय हानी आहे. ही परिस्थिती होती 15 दिवसापूर्वीची. आता या नुकसानीत अजून वाढ झालेली आहे. गुलाबी बोंडअळीबरोबर राज्यात सध्या बरसत असलेल्या परतीच्या पावसाचा बोंड सडून होऊन वेचणीला आलेला कापूस भिजत आहे. असे असताना कापूस पट्ट्यात यंदा गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या खाली असल्याचे निरीक्षण केंद्र कापूस संशोधन संस्थेच्या CCCI तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. अशा एकंदरीत वातावरणासह 6 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र जिनिंग कॉटन असोसिएशन वतीने कापूस परिषद झाली. या परिषदेमध्ये कापसाचे घटते क्षेत्र आणि घटत्या उत्पादकतेवर चिंता व्यक्त केली आहे. या परिषदेमध्ये कापसाचे उत्पादकता गुणवत्ता वाढवण्याबरोबर जगभरातील कापसाच्या बाजाराचा देखील आढावा घेण्यात आला आहे. मागील दशकात देशभरात कापसाची उत्पादकता 500 किलो रुई प्रति हेक्टरवरून 440 किलो रुईवर आली होती. महाराष्ट्रात ही उत्पादकता 350 किलो रुई प्रति हेक्टर एवढी कमी झाली आहे. दशकभरापूर्वी 400 लाख गाठींपर्यंत होणारे कापसाचे उत्पादन मागील काही वर्षात 350 लाख गाठींच्यावर आले आहे. यावर्षी तर देशात कापूस लागवड क्षेत्र 15 लाख हेक्टरने घटले आहे. देशात घटते कापसाचे क्षेत्र आणि घटती उत्पादकता यामुळे वस्त्रोद्योग व इतर गरजेपुरते 300 लाख गाठी उत्पादन झाले नाही तर कुठलाही नवल वाटू नये. जगाची सरासरी कापूस उत्पादकता 950 किलो रोई हेक्टर प्रति हेक्टर आहे. याच्या निम्म्याहूनही कमी उत्पादकता 440 किलो हेक्टर भारताची आहे. ब्राझील, तुर्की, मेक्सिको, चीन या कापूस उत्पादक देशाची उत्पादकता भारताच्या तिपटीहून अधिक म्हणजेच 1500 ते 1600 किलो रुई प्रति हेक्टर, तर ऑस्ट्रेलियाची उत्पादकता आपल्या 6 पट म्हणजे 2600 किलो रुई प्रति हेक्टर आहे. CCCIने घटत्या कापूस उत्पादनाची कारणे अनेकदा शोधली आहे. उत्पादकता वाढीचा ऑप्शन प्लॅन तयार करून म्हणून घोषणाही केली आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. याचाच फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार आहे. उत्पादन घटले याचा अर्थ असा की कापसाचे भाव देखील वाढणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.